नाशकातील लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी पर्वणी आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणण्यास मैलाचा दगड ठरणारे आयमा Nashik बिझनेस मीट तीन बावीस आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाथर्डी फाट्यावरील हॉटेल रेडिसन ब्ल्यूमध्ये आयोजित करण्यात आल्याची माहिती आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अनेक लघु आणि मध्यम उद्योजकांना काहीतरी नवीन करून दाखवायचं असतं, त्यासाठी त्यांना योग्य व्यासपीठाची आवश्यकता असते. त्याबरोबरच मोठ्या कंपन्या त्यांच्या उत्पादनासाठी विश्वासू वेंडर्सचा शोध घेत असतात. त्यामुळे या सर्व घटकांना एकत्र आणणं तसंच त्यांच्याबरोबर त्यांच्यात आपापसात समन्वय घडवून आणून उत्पादनांना जागतिक पातळीवर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आयमा Nashik बिझनेस मीट तीन याची मोठी भूमिका बजावणार आहे. आपल्या उत्पादनासाठी योग्य भागीदार निवडून खरेदीदारांशी थेट कनेक्ट होण्याची संधीही यामुळे नाशकातील लघु आणि मध्यम आणि विशेषतः नवोदित आणि होतकरू उद्योजकांना उपलब्ध होणार आहे. या बिझनेस मीटमध्ये चर्चासत्रांचं आयोजनही करण्यात आलं असून यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. दोनशेहून अधिक प्रतिनिधी या मीटमध्ये सहभागी होणार असून अनुभवाची आपल्या देवाणघेवाण करणार आहेत. चेन्नई, बेंगलोर, चंदीगड, मुंबई त्याचबरोबर देशाच्या कानाकोपऱ्यातील विविध बड्या कंपन्यांचे उच्चपदस्थ अधिकारी आणि कॉन्सुलेट जनरल यांची उपस्थिती हे सुद्धा या मीटचं खास वैशिष्ट्य ठरणार आहे. उत्पादकांना, उद्योजकांना कमीत कमी खर्चामध्ये स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात आले होते. नाशिकचेही ब्रँडिंग या निमित्तानं झालं होतं. याबाबत आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे यावर्षी पण आपण आपला Nashik business meet season three हा आपण आता याचा नियोजन केलेलं आहे. आज त्याच्यासाठी आपण सगळे पत्रकार परिषद ठेवली होती आणि ती आपण पुढच्या महिन्यात ऑगस्ट दोन हजार चोवीस बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण करणार आहोत. बी टू बी हा एक चा असा वेगळा कॉन्सेप्ट आहे की ना मोठे उद्योग आपल्या नाशिकला यावो आणि आपल्या छोट्या उद्योजकांना जास्तीत जास्त बिझनेस मिळावं, त्याच्यासाठी हा आपण एक प्लॅटफॉर्म क्रिएट केला होता. दोन सीझन झालेले, एक नाशिकला आणि एक चेन्नईला. आता हा तिसरा सीझन आपण इथे नाशिकला करतो आहे आणि त्याचे चेअरमॅन श्री महादेवकरजी आणि को चेअरमॅन मनीष रावल हे आहे. या उद्यो बी टू बी मार्फत आपण जवळपास एक पन्नास एक वेगळे वेगळे मोठे ओ ई एम्सला आपण इथे बोलवणार आहोत. गव्हर्मेंट एजन्सीज, पी यू सीजला आपण बोलवणार बोलवणार आहोत. डिफेन्सला आपण इथे बोलवणार आहोत आणि ह्याच्याने एक दोनशे अडीचशे उद्योजकांना अ, मदत होईल आणि त्यांना एक कनेक्ट मिळेल. आणि ते फक्त कनेक्ट नाही तर आपण त्याला एक पूर्ण ते जे एक अ, अ, त्यांची बी टू बी करून आदल्या दिवशी त्यांच्या फॅक्टरीला व्हिजिट पण अ, करून देणार आहोत. असं पूर्ण हा नियोजन आपण आयमातर्फे आणि ह्या एन बी एमतर्फे केलेला आहे. यावेळेसची थीम आहे Nashik Business Meet the next business milestone. आपण अ, या याला फोकस करतो आहे आणि त्याचं punchline opportunities, synergies and impact असा पूर्ण आपण पंचलाईन ठेवलेला आहे.
आयमा Nashik बिझनेस मीट तीन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, योगेश कोठावदे, सचिव प्रमोद वाघ, कोषाध्यक्ष गोविंद सा, बीओटीचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, सहसचिव योगिता आहेर, हर्षद पेळे, या मीटचे चेअरमन रवी महादेवकर, को चेअरमन मनीष रावल, माजी अध्यक्ष वरुण तलवार यांच्यासह आयमाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्य प्रयत्नशील आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.